Ahmednagar शहरात पोलीस स्थापना कायद्याची कलमे, निर्भयतेचे धडे, पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती देण्यासाठी तब्बल पाचशे विदयार्थ्यांची कोतवाली पोलीस ठाण्याच्या आवारात सहल आयोजित करण्यात आली होती.
सहल म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहतात ती नामांकित प्रेक्षणीय स्थळे, थंडगार हवेची ठिकाणे, परंतु शाळकरी विद्यार्थ्यांना निर्भय बनवणारी कायद्याची सहल थेट जिल्ह्याच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गेली. दरवर्षी पोलीस स्थापना दिनानिमित्त अनेक उपक्रम राबविले जातात. सहलीला निमित्त होते पोलीस स्थापना दिनाचे. कायद्याची कलमे, निर्भयतेचे धडे, पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती देत पोलीस निरीक्षकांनी राबविलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. नगर शहरातील तब्बल पाचशे मुलामुलींनी आणि शिक्षकांनी पोलीस ठाण्याच्या सहलीची अनुभूती घेतली. यामध्ये भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच चांद सुलताना विद्यालय Ahmednagar या विद्यार्थ्यांचा सहलीत सहभाग होता. पोलीस ठाण्यात दैनंदिन कारभार कसा चालतो, पोलीस ठाण्यात असणारे शस्त्र आणि इतर साहित्य दाखवून त्याबाबत सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली. विद्यार्थ्यांना रस्ता वाहतुकीचे नियम, महिला सशक्तीकरण, सायबर गुन्हे याबाबत देखील सविस्तर विश्लेषण करून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये अडचणी निर्माण होत असल्यास त्याबाबत तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी केले होते. सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेली पत्रके सर्व विद्यार्थ्यांना वाटून जनजागृती करण्यात आली. पोलीस आणि पोलीस ठाण्याबाबत अनभिज्ञ असलेल्या मुली आणि महिलांची यावेळी या उपक्रमामुळे भीती कमी झाल्याच्या अनेक प्रतिक्रिया यावेळी मुलींनी व्यक्त केल्या आहेत.
आज रायझिंग डेच्या निमित्तानं आम्ही जवळपास तीन शाळा आहेत की ज्यामध्ये भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगती विद्यालय गांधी मैदान आणि चांद सुलतान हाय हायस्कूल या ठिकाणचे चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आमंत्रित केलं होतं. जवळपास त्यांची पोलीस स्टेशनलाच आम्ही सहल काढली होती. त्याच्यामध्ये चांगला आणि सजग सुशिक्षित नागरिक होण्यासाठी कायद्याच्या दृष्टीनं यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन केले. त्याच्यामध्ये पोलिसांच्या इथं तक्रार कशी करावी आणि तक्रार ती दाखल झाल्यापासून त्याचा शेवट कसा होतो, कोर्टामध्ये त्याची कशी दखल घेतली जाते आणि पुरावे कसे गोळा केले जातात ही सविस्तर माहिती दिली. त्यासोबतच मुलांचं ज्या बाबतीमध्ये कुतूहल असतं की ते मध्ये वेपन्स, ते सर्व प्रकारचे वेपनची माहिती आम्ही त्यांना वेपन दाखवले आणि सविस्तर माहिती त्यांना देण्यात आली. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा आम्ही विषय केला तो म्हणजे मुलींची कोणी कोणत्या प्रकारे जर छेडछाड केली तर त्याला कसं सामोरं जावं आणि त्याची तक्रार कशी करावी, तुमचं नाव कसं गोपनीय राहील आणि तुम्हाला पोलिसांची मदत कशी मिळेल, एकशे बारावर कसा कॉल करावा याबाबत त्यांना सविस्तर माहिती दिली आणि त्यांचा एक आत्मविश्वास आपण वाढवला. त्यासाठी आपण एक हे जे एक मुलींच्या छेडछाडी संदर्भातलं एक पत्रक तयार केलं, ते पत्रकाचं वाटप कर करण्यात आलं. त्यासोबतच एक सायबर सुरक्षेचं जे पत्र आहे ह्या पत्रकाचं सुद्धा वाटप करण्यात आलं. यासोबतच एक सजग नागरिक की ज्यांनी चांगल्या नागरिकांनी पोलिसांना घाबरू नये. जे चुकीचं काम करतात, बेकायदेशीर वागतात, त्यांनी पोलिसांना घाबरलं पाहिजे. चांगल्या माणसांनी पोलिसांना न घाबरता पोलिसांची मदत घेऊन आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने सुकर करता कसं करता येईल याबाबत त्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती देऊन अवेअर करण्यात आलं.
N T V news Marathi, Ahmednagar.